Brought to you by Progenesis Fertility Centre. वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
वकील काल कोर्टात बोलताना असं म्हटले, माध्यमांशी बोलताना असं म्हटले की ज्या घटना घडत होत्या चॅटच्या संदर्भात असतील किंवा वादाच्या असतील, त्याची कल्पना तुम्हाला वेळोवेळी दिली जायची, तुमच्यापर्यंत ते पोहोचवलेलं होतं, मध्यस्थी झालेली होती, तुम्ही काही मोबाईल वगैरे तिचा काही दिवस काढून घेतलेला होता, असं ते म्हणजे तीन गोष्टी. एक त्या या मोबाईलच्या आणि चॅटच्या संदर्भात, दुसरं हुंड्याच्या संदर्भात ते असं म्हटले की आम्ही हुंडा मागितलेला नाही आणि ती फॉर्च्युनर वडिलांनी गिफ्ट दिलेली होती, बक्षीस दिलेलं होतं लग्नासाठी. आणि तिसरा मुद्दा जो आहे 51 तोळे सोनं हे सगळ्या कुटुंबाचं त्यांनी गहाण टाकलेलं आहे, त्यांनी तुमच्याकडे कधीही पैसे मागितलेले नाही.
सर, मला एक एक प्रश्नाचं उत्तर अचानक देता येणार नाही. तुम्ही जर म्हणसाल की तुमचा पहिला प्रश्न कुठला होता?
ठीक आहे, समोर बसा.
मग त्यांनी वेळोवेळी तुम्हाला
नाही, काय झालं, त्यांनी सांगितलं की ते
तुम्ही मोबाईलचा मुद्दा विचारा.
चॅटच्या संदर्भात तुम्हाला वेळोवेळी कल्पना दिली असं
नाही, त्याची कल्पना पुसटशी दिली नाही आणि त्याचं कल्पनाही नाही, कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती पूर्ण भाष्यही झाले. हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही त्यांनी सरळ सरळ माझ्या मुलीच्या चारित्र्यावरती संशय घेतलेला. दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा, तर त्यांचा असा आरोप आहे की माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून घेतला. जर मला मोबाईल काढून घ्यायचा असेल, माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे, पण माझ्या त्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक 1.5 लाख रुपये, 1,52,000चा मोबाईल तो मी आता 2-3 महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे.
त्यांच्या मागणीनुसार
तो तुम्ही दिला की त्यांनी मागितला होता?
नाही,
मागितलं.
त्यांनी मागितला. माझी मुली इथं असता, माझी मुलगी माझ्या घरी होती. घरी असताना वाकडच्या क्रोमामध्ये ते आले. वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीला इथनं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं, मला मोबाईल तुझ्या पप्पाकडून घेऊन दे. मुलीने मला एक फोन केलेला आहे त्यावेळेला, त्याचे रेकॉर्डही आहेत. मुलीचा फोन त्यांनी काढावं आणि ते सिद्ध होईल. फोन केलेला आहे, ज्या त्या वेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यातला मी मोबाईल दिला, त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिलेला आहे. त्या मोबाईलची ही रिसिट, क्रोमा शोरूमची रिसिट, तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा. त्याची तारीख आहे मला वाटतं 18/9/2024ला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे आणि त्याचे जे EMI आहेत, मी आजही हप्ते भरतो, त्याचे EMI भरतोय. ते बँकेच्या स्टेटमेंटवरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचे स्टेटमेंट काढून घ्या. त्याच्यात ते.
एक अजून एक दुसरा आरोप होता तो.